आजच एक वस्तू तुळशीत ठेवा, घरी आलेली लक्ष्मी बाहेर जाणार नाही. घरात सतत होणारा खर्च थांबेल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप छान आणि सुखाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. फक्त ही एक वस्तू तुळशीत ठेवायला विसरू नका. घरामध्ये पैसे कधीही कमी पडणार नाही. आजच तुम्हाला असा प्रभावी आणि परिणामकारक उपाय सांगणार आहे, जो एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही. तो आहे हजारो वर्षांपासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय. जी एक वस्तू तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमच्या घरात पैसाच पैसा येईल. ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल, पण हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहे, कारण देवीच्या कृपेने हा उपाय तुमच्या नशीबच बदलू शकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचे जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुळशीचा आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. एक झाड नाही, ती आहे लक्ष्मीचं एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात यायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. गुरुसूत्र, देवी भागवत अशा ग्रंथामध्ये तुळशीचे महत्त्व स्पष्ट केलं आहे. तुळशीशिवाय कोणत्याही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानलं जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजेच लक्ष्मीला दररोज आमंत्रण देणे. आकर्षित करतात. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तुळशीला विशेष वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचं कंपन, सुवास आणि ऊर्जेचं एक गुप्त रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग. होय, छोटीशी लवंग. पण लवंग फक्त लावायची नाही, ती फक्त विशिष्ट पद्धतीने बांधली जाते. लवंग तुळशीच्या ऊर्जेची एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू, गंध याचा त्रिवेणी संगम. अतिशय शक्तिशाली ऊर्जा लवंगमध्ये असते. तुळशीला कशी आणि कधी बांधायची आता जाणून घ्या. हा संपूर्ण उपाय करण्यासाठी वार निवडा. गुरुवार किंवा शुक्रवार हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करा, स्वच्छ वस्त्र धारण करा. स्त्रिया शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घाला. लवंगावर हळदी कुंकू लावा. एक छोटीशी केसर लावलेली दोरी किंवा पिवळा धागा घ्या. त्यात लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधा. त्यावेळी श्री श्री लक्ष्मीनारायण नमः. नंतर तुळशीला पाणी घाला आणि ओवाळा. हा उपाय केल्याने घरात काय काय बदल घडतो? अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उभारतात. ज्यांचं घर चालत नव्हतं त्यांच्या घरात भरभराट सुरू होते.
सतत खर्च होत होता तो अडवतो, पैसा साठवायला लागतो. घरात शांतता, समाधान, सकारात्मकता वाढते. नवरा बायकोत सतत भांडण होत असेल तर ते आपोआप कमी होतं. मुलांची अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. या उपायाचे नियम आणि काळजी घ्यायची आहे. हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करायचा आहे. जेव्हा लवंग बांधतात तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. स्वतः चांगला विचार करा की माझ्या घरामध्ये खूप सारे धन येणार आहे, माझे सर्व काही चांगले होणार आहे आणि मी श्रीमंत होणार आहे. सदैव असा विचार करा. तुमचे विचार तुमचं आयुष्य बदलू शकतं. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचं आहे. सोबतच दिवा लावावा. लवंग अकरा दिवसांनी बदलावी. जुनी लवंग विसर्जन करावी, म्हणजेच पाण्यात सोडून द्यावं. मासिक काळात तुळशीला स्पर्श करू नये. उपाय करताना कोणाशी बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेली पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करतात. या उपायांचे पौराणिक संदर्भ म्हणजेच श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मी स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितलेला आहे. श्री विष्णूने सहस्त्रनामामध्ये तुळशी आणि लवंग यांचे गुणधर्म स्पष्ट केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमामध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाह प्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवण्यास सांगतात. त्यामुळे त्या नवीन जोडप्यांच्या संसारामध्ये कशाचीही कमी राहत नाही. घरामध्ये पैशाच पैसा येत राहतो. आणि तुम्ही पाहत असाल, भारताचा दक्षिण भाग अतिशय श्रीमंत आणि भरभराटीचा भाग आहे. कारण या उपायामुळे लक्ष्मी घरामध्ये निवास करते, कधीही आपले घर सोडून जात नाही. घरामध्ये ती स्वतः विराजमान होते. तुळशीचे संबंधित इतर पाच गुप्त उपाय. तुळशीच्या पानात साखर घालून मुलांना देणं, याची बुद्धी वाढते. तुळशीच्या मुळ्या पाण्यात उकळून देण्याने दोष कमी होतात. तुळशीची पानं, लवंग जाळून धूप करणं, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी तुळशीला ओवाळताना श्रीम श्री मंत्र म्हणणं, याचे लक्ष्मी स्थिर होते. तर मंडळी, हा उपाय इतका सोपा आहे पण याचा परिणाम चमत्कारी आहे. तो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो त्याच्या घरात लक्ष्मी मातेचा वास होतो. तुळशीची ही सात संकेत आपल्याला आपले भविष्य सांगतात. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. कसे ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही.
आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानांशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीचं जो नियमितपणे पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाहीत. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणाऱ्या सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा संसार होतो. तुळशीचे नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी धन ऐश्वर्य प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदावनात एक अवतार मानले जाते, म्हणून घरात दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एकच रोप असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावले तरीही चालतील, परंतु हे एक रोप तुमच्या घरी नक्की असावे. जर घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुल फुललेली दिसते, तिला नवीन हिरवेगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला चांगले फळ मिळत नाही. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहेत. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. नवीन निर्मितीची तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटीशी रोपे तुळशीची असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धन लाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली चांगली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवक मध्ये वाढ होणार आहे. तुमचे आवडलेले सर्व काम पूर्ण होणार आहेत. तुमच्या आवडलेले सर्व काम पूर्ण होणार आहे. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. त्यामुळे तुमचे अडलेले सर्व कामे पूर्ण होतात. परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकून जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे.
किंवा आपल्या घरामध्ये कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजची रोज ते स्वच्छ करत जा. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नयेत. दारातील झाड नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसत खेळत आणि टवटवीत असतो. जर घरासमोर झाड सुकलेले वाळलेले असतील तर घरामध्ये निगेटिव्ह वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्याची काळजी घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले की तिला बहर येऊन मंजरी जर धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मी कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडांना दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपांची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनेमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पती सौभाग्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमलेले असे श्रीसूक्त किंवा लक्ष्मीसूक्त त्याचा पाठ करावा. त्यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरामध्ये प्रगतीत येणारे अडचणी दूर होतात. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाद यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे परिणाम होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय तर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायम वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. यामुळे सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांततेचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मी देवी सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावा. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.